Aaditya Thackeray यांनी पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री शिंदेंवर गंभीर आरोप केलाय. शिंदेंच्या अखत्यारीतील नगरविकास खात्यानं चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा घोटाळा केला असा आरोप आदित्य ठाकरे यांनी केलाय. तसंच हे सरकार कंत्राटदारांचं असून अदानी त्याचे मालक आहेत असा हल्लाबोल आदित्य ठाकरेंनी केलाय.
आज तुमच्यासमोर जो घोटाळा आणणार आहे मी तो महत्त्वाचा आहे, तो एम एम आर डी एचा आहे. तो सरळ सरळ एकनाथ शिंदेच्याच खात्यामधला, नगरविकास खात्यामधला आहे. आपल्याला माहिती आहे की मेट्रोची अनेक कामं मुंबईत चालू आहेत, एम एम आरमध्ये सुरू आहेत आणि ही कामं अनेक ठिकाणी अजूनही पूर्ण झालेली नाही आहेत. अर्धवट कामांवर रंगरोटी रंगरंगोटी करण्यासाठी जवळपास चौऱ्याहत्तर कोटी एक्केचाळीस लाख ब्याण्णव हजार एकशे एकोणऐंशी रुपये वापरले गेलेत. हे एस्केलेशन आहे चौऱ्याहत्तर कोटी. एक आरोप जो आम्ही नेहमी लावत पण आलो आणि सिद्ध पण करत आलो, कारण आम्हाला डॉक्युमेंट्स आमच्याकडे आहेत, तो महत्त्वाचा होता की हे सरकार ना शेतकऱ्यांचं आहे, ना महिलांचं आहे, ना युवांचं आहे. हे सरकार फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्टरचं आहे आणि या सरकारचे मालक अदानी जरी असले तरी अदानीसोबत ह्यांचे आवडते कॉन्ट्रॅक्टर आणि ह्यांचे आवडते बिल्डर ह्यांचं सरकार आहे.